हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण 1 किलोचा केक पाहणार आहोत. एकदम छान डिझाईन दाखवणार आहे मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी शक्यतो बऱ्याच कन्सेप्ट्स क्लिअर करत असते, पण तुम्ही काय करता की स्किप करत करत व्हिडिओ बघता आणि ज्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत त्याच गोष्टी तुम्ही पुन्हा रिटर्न खाली कमेंटमध्ये येतात. हरकत काहीच नाही आहे, कमेंटमध्ये सुद्धा मी आन्सर देण्याचा प्रयत्न करतेच, पण ती गोष्ट मी तिथे बऱ्यापैकी क्लिअर केलेली असते. तर पायनॅपल केक करणार आहोत, 1 किलोचा केक आहे. सुंदर डिझाईन मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि टिप्स आणि ट्रिक्स सकट हा व्हिडिओ पूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला मात्र विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप सारं मोटिवेशन मिळतं. तुमच्या एका लाईकमुळे आपला व्हिडिओ आणखी 4 जणांजवळ पोहोचतो, तर तेवढं मात्र नक्की लक्षात ठेवत चला. स्पॉन्जची वरची लेअर मी पूर्ण काढून घेतलेली आहे, थोडीशी ड्राय झाली होती आणि ड्राय झाल्याच्या नंतर किती छान सॉफ्ट असा स्पॉन्ज आपला झालेला आहे. स्पॉन्ज जो आहे तो आपण तसा सोक करून घेतोच, पण तरीसुद्धा वरची जी लेअर आहे ती मी छानशी काढून घेतलेली आहे. तुम्ही स्ट्रेक्चरवरून बघू शकता. खूप सुंदर असा केक झालेला आहे आणि मध्येच माझा ट्रायपॉड खाली पडला आणि असे प्रॉब्लेम्स होऊन जातात. पण आता हे कटिंग करायला मला वेळही नाही आणि म्हटलं चला जे आहे ते तुमच्याशी शेअर होईलच आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर असो, मध्येच थोडासा प्रॉब्लेम झाला. शुगर सिरप बनवलं आहे, त्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर मी पायनॅपल क्रशसुद्धा ॲड केलेला आहे आणि अगदी छान असं आपण सोक करणार आहोत. तुम्ही प्लेन वॉटर घेतलं तरी चालेल, मी शुगर सिरपने केले कारण ऑर्डरचा केक आहे आणि जेव्हा मला शॉपला केक बनवायचे असतात तेव्हा मी प्लेन वॉटरने करते, कारण आपल्याला केक जो आहे तो जास्त दिवस टिकवायचा असला तर तुम्ही शुगर सिरपने सोक करू नका, कारण शुगर सिरपमुळे जास्त त्याची शेल्फ लाईफ कमी होते आणि वॉटरमुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते. त्यामुळे मी शक्यतो पाण्यानेच सोक करत असते. तुम्हीसुद्धा पाण्याने सोक करा, टेस्टमध्ये फारसा काहीही फरक पडत नाही. तर असो, पायनॅपल क्रश मी टाकलेला आहे, छान पसरवून घेतलेला आहे आणि त्यानंतर ठेवलेली आहे दुसरी स्लाइस. आता दुसरी स्लाइस ठेवल्याच्या नंतर अगेन तीच प्रोसेस आपण रिपीट करणार आहोत. शुगर सिरपने छान सोक करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर क्रीम घेऊन पुन्हा एकदा छान स्प्रेड करून घ्यायची. आता लेअरिंगला मी कमी क्रीम वापरली आहे, पण साईडला फिनिशिंगला वरच्या साईडने डिझायनिंगला पुन्हा आपल्याला भरपूर क्रीम लागते. तर इथे पुन्हा एकदा पायनॅपल क्रश मी टाकलेला आहे आणि तिसरी आणि शेवटची लेअर ठेवून घ्यायची आणि तीच प्रोसेस रिपीट करायची. खूप छान सॉफ्ट एकदम स्पॉन्ज झाला होता, एकदम छान असा दिसत होता.
आणि अशा वेळी आपला केकसुद्धा एकदम छान होतो, टेस्टलाही छान लागतो. सोकिंग व्यवस्थित प्रॉपर झालं की एकदम सॉफ्ट लागतो, कुठेही खाताना ड्राय वगैरे जाणवत नाही. तर आता पुन्हा एकदा शेवटची लेअर ठेवून आपल्याला केक जो आहे तो क्रमकोट करून फ्रीजमधून एक साधारणतः एक तासासाठी सेट करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही या पद्धतीने केक बनवता तेव्हा तुमची फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर येते. मी बऱ्याचदा सांगत असते की फिनिशिंगवरती लक्ष देत चला, कारण फिनिशिंगमध्ये जर आपण केक दिला आणि कोणतीही गोष्ट कसं असतं, आपण प्रॅक्टिस करून करून ती परफेक्ट होत असते. हे बघा कसं असतं, कुणीच परफेक्ट नसतं, पण जेव्हा आपण एका गोष्टीची खूप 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 प्रॅक्टिस करत राहतो तेव्हा ती गोष्ट आपल्यासारखी हाताखालून गेली की ती खरंच परफेक्ट होऊन जाते. तर असो क्रमकोट करून तो छान बोर्डवरती मी ट्रान्सफर करून घेते आणि मग बोर्ड आतमध्ये ठेवून फ्रीझरमध्ये ठेवून त्याला मी एक तासाभरासाठी सेट करून घेणार आहे आणि मग फायनल फिनिशिंग करणार आहे. तर आता क्रीम जी आहे ती आज माझी थोडीशी फाटली होती, माहीत नाही का, पण कधी कधी होतं असंही होऊन जातं. तर ते जे आहे ते तुमच्याशी शेअर होतं आहे. असो, तर आता छान फिनिशिंग मी करून घेणार आहे. आता केक करायला तर लागले, पण डिझाईन काय बनवायची हे मला सुचत नव्हतं. आणि हा जो केक आहे तो त्यांच्या वडिलांसाठी त्यांनी मला बनवायला सांगितला होता. आता मी केक बनवताना कस्टमरला विचारून घेते की तुम्हाला कसा केक हवा आहे किंवा कोणाचा बड्डे आहे हे विचारून घेत असते, कारण मुलीचा असेल तर त्या पद्धतीने केक बनवायला, बेबी गर्ल असेल, बॉय असेल तर त्या प्रमाणे बनवायला, आणि मोठं कुणी असेल तर तशी डिझाईन ही बनवायला. तर त्यांनी सांगितलं की माझ्या वडिलांचा बड्डे आहे. म्हटलं ठीक आहे चला. आणि भले मला वडील नाही आहेत, पण दुसऱ्या कुणाचा वडिलांसाठी केक बनवताना मी खूप मन लावून बनवते, कारण कुणाचेही असो पण ते वडील आहेत आणि वडील आज मला नाही आहेत, त्याच्यामुळे मी खूप मन लावून केक बनवते. चला बाबा, आज त्यांचे, आपले तर वडील नाही आहेत, पण त्यांचे वडील केक कापताना नक्कीच हॅपी होतील आणि माझ्या हातचा केक त्यांच्या वडिलांपर्यंत जातो हेच माझ्यासाठी खूप आहे. स्क्रेपरवरती 2-3 ड्रॉप येलो कलरचे घेतलेत आणि केकला छान टच करून येलो कलरने शेड देऊन घेतलेली आहे, तुम्ही बघत असाल तर. तर आता बघा या पद्धतीने छान असा केक तर आपला रेडी होईलच. अजिबात मी क्रीममध्ये वगैरे केक कलर मिक्स केलेला नाही आहे, कारण खूप सारं ते क्रीम उरली की केक, सॉरी कलरची क्रीम उरली की तिचं काय करायचं हाही आम्हाला खूप प्रश्न पडतो. म्हणून मी या पद्धतीने स्क्रेपरवरतीच कलर घेऊन शेड केलेले आहेत आणि त्यानंतर राहिलेली क्रीम जी होती ती पुन्हा त्यामध्ये थोडासा लाईट येलो कलर मिक्स केला आणि परफेक्ट रोझेट्स काय करायचं, एक स्टार द्यायचा अगोदर आणि पूर्ण स्टारला गोल आपण घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहत असाल अगदी परफेक्ट रोझेट्स इथे आपण रेडी केलेला आहे आणि खूप छानसुद्धा दिसत आहे. अगदी छान असे रोझेट्स तयार झालेले आहेत. वरच्या साईडने राहिलेली जी क्रीम होती त्यामध्येच मी ग्रीन कलर मिक्स केला आणि छान असे पानं काढून घेतले. पायपिंग बॅगला मी व्ही आकाराचा शेप दिला. इथे तुम्ही पानाचा नोझलसुद्धा यूज करू शकता, पण गरज नाही आहे. बघा छान असं पान रेडी झालेला आहे आणि रोजेट्ससुद्धा छान दिसत आहेत, अगदी परफेक्ट. यावरती थोडासा सिल्वर स्प्रे डस्ट केला तरी चालेल अथवा नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि जी पायपिंग बॅग उरलेली होती त्यामध्ये N1चं नोझल होतं, तर त्याने मी स्टारसुद्धा करून घेतलेले आहेत. तर बघा या पद्धतीने छान परफेक्ट रोजेट्सचा 1 किलोचा पायनॅपल फ्लेवरचा केक रेडी आहे. खूप छान दिसत आहे आणि पिताश्री नावमध्ये टाकायचं होतं पण ते मी नंतर टाकून दिलं होतं डिलिव्हर करताना. तर केक रेडी झाला आहे. I think तुम्हाला आवडेल. आवडला तर नक्की लाईक.